छोटीशी पार्टी असो, हळदी कुंकू असो, घरी पाहुणे आले असो, पटकन तयार होणारे झणझणीत छोटू बटाटे वडे सर्वांनाच खूप आवडतात. आज Navita's रुचकर रेसिपीमध्ये तयार करूयात मिनी बटाटे वडे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि नक्की नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिनी बटाटे वडे करण्यासाठी मी 4 बटाटे उकळून थंड करून सोलून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात 5-6 लसण कळ्या, अर्धा इंच आलं, 4 मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, 1 चमच जिरं, 1 चमच बडीसोप, 1 चमच धने आणि मूठभर कोथिंबीर घेऊन मी जाडसर वाटून घेतलेली आहेत. गॅसवर पॅन ठेवून त्यात 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी आपल्याला तेल कमी वापरायचं आहे, कारण बटाटे वडे हे तेलकट असतात. तेल तापल्यानंतर 1 चमच मोहरी घातली आणि मोहरी तडतडल्यावर चिमूटभर हिंग घातली आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून छान परतून घेतला आहे आणि त्यात आधी वाटून ठेवलेला वाटण घालून व्यवस्थित परतून घेतला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. यात आपण आता हाफ टीस्पून हळद आणि चवीपुरतं मीठ घालूया. मीठ मी या मिश्रणामध्येच घातलेलं आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला छान मीठ लागल्या जाईल. आता यात आपल्याला बटाटे कुचकरून टाकायचे आहेत. हे बटाटे आपल्याला हाताने कुचकरून टाकायचे आहे, मॅश करायचे नाही. आपल्याला फार मॅश पण करायची नाही आहे, म्हणजे बटाट्याच्या थोड्या थोड्या फोडी यात दिसल्या पाहिजेत. अशा प्रकारे हाताने हे बटाटे मॅश करून आपल्याला यात घालायचे आहे आणि या मसाल्यामध्ये हे बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटे छान मिक्स झालेले आहेत आणि आपली बटाटा वड्यांसाठी लागणारी बटाट्याची भाजी तयार आहे. हिला थंड करण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया आणि बॅटर तयार करून घेऊया. बॅटर तयार करण्यासाठी मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि या मिश्रणामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून छान एक बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. एकदमच संपूर्ण पाणी आपल्याला टाकायचं नाही, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात, लम्स तयार होऊ शकतात. त्यामुळे पाणी आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून नीट व्यवस्थित याला मिक्स केलेलं आहे आणि आपलं हे बॅटर आता रेडी आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याची कन्सिस्टन्सी हवी आहे. चमच्याने आपण बघूया, इतकं पातळ हे आपल्याला हवं, एकदम पातळही नाही आणि खूप घट्टही आपल्याला बॅटर तयार करायचं नाही, तर बटाट्या वड्यांवरती छान आवरण तयार होईल असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. इकडे आपली भाजी आता थंडी झालेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आपले हे मिनी बटाटे वडे आहेत, त्यामुळे आपल्याला अगदी छोटे छोटे लिपाच्या आकाराचे या भाजीचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. 4 बटाट्यांमध्ये एकूण 13 बॉल्स तयार झालेले आहेत. आता आपलं हे बॅटर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि अगदी वेळेवरती आपल्याला इथे चिमूटभर सोडा, खाण्याचा सोडा यात घालून घ्यायचा आहे. आता सोडा घातल्यानंतर मी अगदी थोडा वेळ याला फिरवून घेतला आहे आणि आता याच्यामध्ये आपले जे गोळे आहेत भाजीचे ते मी टाकलेले आहेत आणि आता गरमागरम तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला जी फ्लेम आहे गॅसची ती मोठी ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, कारण हे बटाट्याचं जे बॅटर असतं हे थंड असतं आणि त्यामुळे आपण हे तेलामध्ये टाकलं की तेल आपलं थंड होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच बटाटे टाकून घ्यायचे आहेत. बटाटे टाकल्यानंतर आपण मीडियम फ्लेम करायची आहे आणि संपूर्ण बटाटे छान व्यवस्थित कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. वा, मस्तपैकी आपले हे मिनी छुटकू छोटे छोटूसे बटाटे वडे तयार होत आहे आणि चवीला अप्रतिम लागतात आणि सगळ्यांनाच खूप आवडतात. सगळेजण अगदी आवडीने खातात. हे छोटेसे बटाटे वडे आपण सकाळी नाश्त्याला तयार करू शकतो किंवा दुपारीच्या वेळेला तयार करू शकतो. सकाळी बटाटे उकडून ठेवायचे आणि दुपारला हे बटाटे वडे तयार करायचे. एकदम मस्त सगळेजण खूप आवडीने खातात. आता हे आपले बटाटे वडे तयार आहे. छोटीशी पार्टी असेल किंवा कुणाची बर्थडे पार्टी असेल तरी हे बटाटे वडे आपण करू शकतो. संक्रांतीमध्ये हळदी कुंकू आहे तेव्हासुद्धा आपण हे बटाटे वडे करू शकतो आणि सगळ्यांना आवडीने देऊ शकतो. बटाटा वड्यांची ही रेसिपी आवडली असल्यास या रेसिपीला लाईक करा, खूप शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले बटाटे वडे तयार आहेत. आता हे बटाटे वडे आपण सर्व करून घेऊया. गरमागरम आपण यामध्ये मिरच्या पण घेऊया तळलेल्या आणि सोबत चटणी घेऊया. चटणीसोबत हे बटाटे वडे खूप छान लागतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रस्सा पण करू शकता आणि अशा प्रकारे या बटाटे वड्यांचा खूप आनंद घेऊ शकता.